आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
पुण्यात सहा जुलैच्या रात्री अंगात भगव्या रंगाचा कुर्ता घालून हातात धारदार कोयता घेऊन एक तरुण रेल्वे स्थानकाच्या बाहेर आला. तिथे जवळच असलेल्या महात्मा गांधी यांच्या पुतळ्याजवळ जाऊन तो चौथऱ्यावरती चढला आणि काही काळाच्या आतच त्यानं पुतळ्यावरती एकामागून एक कोयत्यानं वार करायला सुरुवात केली. या प्रकारामुळे रेल्वे स्थानक परिसरामध्ये काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं. नागरिकांनी आरडाओरड करत रेल्वे पोलिसांना ही माहिती दिली आणि पोलिसांनी तातडीने त्याला ताब्यात घेतलं. या घटनेचे फोटो आणि व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल झालेत. पण नेमकं काय घडलं, तो तरुण नेमका कोण होता आणि त्यानं असं करण्यामागचं कारण काय, या सगळ्या गोष्टींची उकल आता झाली आहे. त्यामुळे एकंदरीतच हे प्रकरण काय आहे पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. तर पुण्यात रात्रीच्या सुमारास माथेफिरू तरुणानं पुणे रेल्वे स्टेशनच्या जवळील गांधीजींच्या पुतळ्याची विटंबना केली. कोयत्यानं पुतळ्याचे मुंडके उडवण्याचा प्रयत्न केला. या तरुणानं पुतळ्याच्या छातीवरती आणि पायावरती कोयत्यानं जोरदार वार केले. एवढंच नाही तर चौथऱ्याच्या खालच्या भागाची देखील विटंबना करण्याचा प्रयत्न केला. यावेळी उपस्थित प्रवाशांनी घडलेला प्रकार पाहून तात्काळ रेल्वे पोलिसांना माहिती दिली. रेल्वे पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेत त्याला चौथऱ्यावरून खाली उतरवून ताब्यात घेतलं आणि चौकशी करायला सुरुवात केली. पोलिसांनी वेळेत हस्तक्षेप केल्यामुळे पुतळ्याच्या डोक्यावरती होणारा संभाव्य हल्ला टळला. माहितीनुसार सूरज शुक्ला असं या माथेफिरू तरुणाचं नाव. सूरज शुक्ला हा मूळचा उत्तर प्रदेशातील वाराणसीचा रहिवासी, पण काही काळापासून तो नोकरीच्या शोधामध्ये पुण्यात आला होता. दीड महिन्यांपासून तो पुण्यातील विश्रांतवाडी भागात राहायचा. सूरज शुक्ला हा रुद्राक्षाची माळ आणि धार्मिक पुस्तकं विकायचं काम करायचा. पण त्यानं हे कृत्य नेमकं का केलं, कोणत्या हेतूनं केला किंवा कोणत्या संघटनेशी तो संबंधित आहे का याचा तपास रेल्वे पोलीस करतायत. त्याच्याशी संबंधित काही ठोस माहिती मिळण्यासाठीच सखोल चौकशी सुरू आहे. या घटनेनंतर रेल्वे स्थानक परिसरातील सुरक्षेवरती प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. या प्रकरणानंतर काँग्रेस देखील आक्रमक झाली आणि आज काँग्रेस पुण्यामध्ये आंदोलनाच्या आंदोलनाला उतरली आहे. महात्मा गांधीजींच्या पुतळ्यावरती सार्वजनिक ठिकाणी असे हल्ले होणं चिंतेची विषय मानला जातोय. पोलिसांनी आरोपी विरोधात कायदेशीर कारवाई करण्याची तयारी देखील सुरू केली आहे. माहितीनुसार सूरजनं नारळ सोलण्यासाठी वाई येथून त्यानं कोयता विकत आणला होता. त्याची बायको देखील इंजिनियर आहे, जी चार ते पाच दिवसांपासून त्याची बायको माहेरी निघून गेली होती. तीन महिन्यांपासून तो देवदर्शन करत होता. कुंभमेळ्याला सुद्धा तो जाऊन आलेला होता. धार्मिक पुस्तकं तो वाचत होता. त्याच्याजवळ काही पुस्तकं आढळून आली आहे, जो ते विकायचा असं बोललं जातं. चौकशीमध्ये त्याच्या बोलण्यातून विसंगती येत असल्यानं पोलिसांचं म्हणणं आहे. असं म्हटलं जातं की त्याच्या बहिणीचं निधन झाल्यानं तो तीन महिन्यांपासून नैराश्यात होता. अशात सूरज शुक्लाच्या मानसिक स्थितीबाबतही तपास केला जातोय. हे कृत्य आधीपासून नियोजित केलं होतं का की अचानक मानसिक असंतुलनामुळे हे कृत्य घडलं याचाही शोध पोलीस घेत आहेत.
सूरज शुक्ला या आरोपीवरती आता गुन्हा दाखल झालाय. आतापर्यंत तो कोणत्या संघटनेशी संबंधित आहे का याची माहिती देखील अजून मिळालेली नाहीये, परंतु पोलीस या संपूर्ण प्रकरणाचा तपास करतायत. या तपासातून जी काही माहिती समोर येईल ती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवूच. सध्या रेल्वे पोलिसांकडून पुढील चौकशी सुरू असून आरोपीला न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. पण या प्रकरणामुळे सामान्य नागरिकांमध्ये संतापाची भावना पसरली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.